काय सांगाल दिघंची?
दिघंचीच्या निवडणुकीबाबत बोलायचं म्हटलं तर आता ही जे पुढच्या पार्टीने भाजपवाल्याने जे काढलं आहे की बाहेरचा उमेदवार कुणबी जाणून उभा केला आहे, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटनेतच तरतूद केलेली आहे की कुणबी ही त्या घटनेनुसारच त्यांना दिलेलं आहे आरक्षण. तर हा इथं आता मी सुद्धा OBCच आहे ना, मी सुद्धा काम करताना शेवटी OBC म्हणूनच करतोय ना, पण ते आम्हाला सुद्धा असं कुठं काही जाणवत नाही की कुणबी ओपन किंवा OBC हा विषयच नाही ना. इथं राहिला विषय फक्त कामाचा. आज पृथ्वी पाटील जो आहे तो आज 22 वर्षाचा आहे. आज पुढचा उमेदवार जो जो आहे कल्लप्पा कुठे, तो 65 ते 66 वर्षाचा आहे. आज कल्लप्पा कुठेचं वय झालं तर पृथ्वी पाटीलपेक्षा 3 पट जादा आहे. आज जे पृथ्वी पाटलाच्या ह्याच्या जे धमक आहे काम करण्यात, यंग आहे, पळू शकतोय, त्याला आजवर काम करायची धमक आहे. शिंदेसाहेब आहेत वर, आमदार साहेब सुहासभाई आहे, अध्यक्ष तानाजीराव पाटील आहेत, ह्यांना कोण आहे? आज ह्यांना ह्यांचं काम करायला सुद्धा ही 4 महिन्याला पार्टी बदलते. आज ह्यांना काम करायला साधा एक उदाहरणार्थ की बाबा डांबाचा जो बल असतो तो तर बल गेला, एखाद्या कोणी सांगितलं काम की इथला बल गेलाय की बल बाबा इथला लावायचा आहे, तो फोन कुठं लावू शकतो? ग्रामपंचायतला लावणार का MSCBला लावणार? एवढं तर तुम्हाला माहीत झालं तर बास. आणि OBC OBC का नाही, हाही निवडणूक जी आहे ही आम्ही सर्व OBCनीच पृथ्वीला डोक्यावर घेतलेला आहे आणि ही निवडणूक पूर्ण आम्ही OBC समाजानेच घेतलेली आहे. 5 वर्ष ते त्यांची मंडळी पंचायत समितीमध्ये होतीच, त्यांनी इकडचा दगड इकडं सुद्धा हलवलेला नाही. किंवा ते कुठल्या तुम्ही तर त्या पंचायत समिती प्रोसिडिंगला जर चेक केलं तर कदाचित ते सलग 5 मिटिंगला सुद्धा उपस्थित नसतील. काम काय ह्यांचं? आज जे पंचायत समितीचं जे सदस्य म्हणून ते तुम्ही प्रतिनिधित्व करत होता या पंचायत समितीची गणात तुम्ही एकही काम दाखवावं.